राजस्थानमध्ये गेले 4-5 वर्षापासून शिवजन्मोत्सव सोहळा होतो. या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी भारत पाकिस्तान सीमेच्या जवळ सगळ्या सैन्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. हा देश त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर चालत आहे असं देशाचे प्रधानमंत्री महोदय म्हणतात. माझी त्यांना एवढीच विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती प्रत्येक राज्यामध्ये शासकीय स्तरावर जर साजरी झाली तर हा म्हणजे जो राज्यामध्ये लोकउत्सव होतो तो देशभर राष्ट्रीय सणासारखा तो साजरा करता येईल. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की साहित्य संमेलन असेल किंवा वेगळ्या वेगळ्या संस्थाला राज्य सरकार मानधन देतं, काही आर्थिक मदत करतं. जर ही सगळी शिवप्रेमी मंडळी जर शिवाजी महाराजांचा इतिहास इतर राज्यांमध्ये पोहोचणार असेल आणि सरकार सुद्धा त्या विचाराचं आहे असं वाटतं तर त्यांनी जे जे शिवजयंती साजरी करतात त्यांना सुद्धा कमीत कमी 5 लाखाचं त्या त्या ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये आर्थिक मदत केली पाहिजे.
महाराजांची जयंती साजरी करत असताना देशातील सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना शिवाजी महाराजांची प्रेरणा मिळावी आणि त्यांचं मनोबल आणि आत्मबल वाढावं त्या उद्देशाने आपण त्या मंदिराच्या परिसरात आपण करतोय. साधारणतः महाराष्ट्रातून 400 ते 500 लोक त्या ठिकाणी येऊ शकतात असा आमचा अंदाज आहे. पण त्या ठिकाणचे लोकलचे जे शिवप्रेमी म्हणून असणार आहेत असे साधारणतः 2 ते 3 हजार लोक, म्हणजे टोटल एक 4000च्या आसपास संख्या शिवप्रेमी म्हणून त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित होऊ शकतात. आणि राजस्थानचे जे काही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उच्च दर्जावर कामं करणारी जे मंडळी आहेत त्यांना निमंत्रित केलेलं आहे. तसंच महाराष्ट्रातून सुद्धा आपण चांगले सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना आपण त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे.
शिवरायांचं नाव जर घेतलं तर 18 पगड जातीचं, सर्व जाती धर्मांचं प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, इथं संख्या ही मोजली जाणार नाहीये.
आक्रमणाला त्यांनी जे रोखून धरलं त्याच्यामुळे जो आपला समाज टिकून आहे, तर सर्व देशवासियांना त्यांच्या म्हणजे त्यांनी जे काम कार्य केलेलं आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे. त्यानुसार आम्ही ते काम चालू केलेलं आहे. त्याची आता सध्या सुरुवात आहे. त्या
महाराणा प्रताप यांच्या पावनभूमीमध्ये आम्ही हा उत्सव याच्यासाठी साजरा करतोय कारण महाराणा प्रताप यांचेच काही गुण वगैरे घेऊ. छत्रपती शिवरायांनी जे आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला परकीयांपासून जे स्वातंत्र्य निर्माण करून दिलं हे सर्व आपल्या भारतवासियांना समजलं पाहिजे. त्यांचा वैचारिक वारसा विचारात, कारण आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण भारताकडे वळून जर पाहिलं तर विचारांचा वारसा खूप कमी राहिलेला आहे. त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांचा जो विचारांचा वारसा प्रत्येक नवीन पिढी तयार होत आहे त्या पिढींमध्ये पोहोचला पाहिजे. ह्या थीमवरती आम्ही सर्वजण प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. शिवप्रेमींना, भारतवासियांना आव्हान करतोय, फक्त महाराष्ट्रवासीच नाही तर भारतवासियांना आव्हान करत आहोत. येणाऱ्या 22 तारखेला खूप मोठ्या संख्येने आपण तिथे उपस्थित राहावे. जसं
वैकीमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रातच नव्हे तर अवघ्या भारतामध्ये मोठ्या जल्लोषात साजरी करतात. याच अनुषंगाने काही बांधव आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल एकंदरीत की कशा प्रकारे यावर्षी जयंती साजरी करणार आहात आणि कुठे करणार आहात?
कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती महाराष्ट्रासह देशभर साजरी होत आहे. जगभर शिवजयंतीचा उत्सव मोठ्या धुमधडाक्यात त्या ठिकाणी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती शिवनेरी किल्ल्यावर मराठा सेवा संघाच्या माध्यमातून सुरू, त्या ठिकाणी तो सकाळी सोहळा सुरू होईल, दिवसभर कार्यक्रम असतील आणि त्याच पद्धतीनं देशभर शिवजयंती साजरी झाली पाहिजे हा एक मानस आहे. म्हणून प्रत्येक राज्यामध्ये मग मराठा टायगर फोर्स असेल, मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, सगळ्या समविचारी संघटना असतील, आपली एक अपेक्षा आहे की या देशामध्ये समता समानता निर्माण झाली पाहिजे आणि आपले जे महापुरुष आहेत हे फक्त आपल्या पुरते प्रायव्हेट लिमिटेड न राहता सगळ्यांना ते समजले पाहिजेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य इतकं मोठं आहे की ते जगाला हेवा वाटेल, परंतु आजही आम्ही तारीख तिथीच्या वादामध्ये त्या ठिकाणी अडकलेलो आहोत. म्हणून त्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल, जगाला शिवराय कळायचे असतील तर सुरुवात आपल्यापासून आणि आपल्या राज्यातून, आपल्या देशापासून सुरू झाली पाहिजे. म्हणून मराठा टायगर फोर्सच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की प्रत्येक राज्यामध्ये शिवजयंती साजरी झाली पाहिजे. महाराष्ट्रातील सगळ्या शिवप्रेमी समविचारी संस्था संघटना एकत्र आल्या आणि प्रत्येकाने वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये या म्हणजे शिवजयंती साजरी करावी हा उद्देश समोर आला. म्हणून राजस्थानमध्ये गेल्या 4-5 वर्षापासून शिवजन्मोत्सव सोहळा होतो. या वर्षी सुद्धा त्या ठिकाणी भारत पाकिस्तान सीमेच्या जवळ सगळ्या सैन्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा उत्सव साजरा केला जातो. मला या माध्यमातून एवढीच विनंती करायची, हा देश त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर चालत आहे असं देशाचे प्रधानमंत्री महोदय म्हणतात. माझी त्यांना एवढीच विनंती आहे की त्यांचं 19 तारखेला भाषण सुद्धा त्या ठिकाणी होणार आहे, मन की बात सांगणार आहेत. त्याचबरोबर त्यांना विनंती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती प्रत्येक राज्यामध्ये शासकीय स्तरावर जर साजरी झाली तर हा म्हणजे जो राज्यामध्ये लोकउत्सव होतो तो देशभर राष्ट्रीय सणासारखा तो साजरा करता येईल. आणि हे सगळे शिवप्रेमी आम्ही म्हणजे सगळ्यांना सोबत घेऊन हा साजरा करतो. आपल्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती आहे की साहित्य संमेलन असेल किंवा वेगळ्या वेगळ्या संस्थाला राज्य सरकार मानधन देतं, काही आर्थिक मदत करतं. जर ही सगळी शिवप्रेमी मंडळी जर शिवाजी महाराजांचा इतिहास इतर राज्यांमध्ये पोहोचणार असेल आणि सरकार सुद्धा त्या विचाराचं आहे असं वाटतं तर त्यांनी जे जे शिवजयंती साजरी करतात त्यांना सुद्धा कमीत कमी 5 लाखाचं त्या त्या ठिकाणी प्रत्येक राज्यामध्ये आर्थिक मदत केली पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी देशभरातल्या शिवप्रेमींना, राज्यातल्या शिवप्रेमींना एकत्र करून हा लोकोत्सव झाला पाहिजे, अशी या माध्यमातून एक शिवप्रेमी म्हणून, संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून विनंती आहे.
एकंदरीत दादा, आता तो जो कार्यक्रम असणार आहे तर त्याची काय रूपरेषा असणार आहे आणि किती त्यामध्ये लोक येणार आहेत?
शिवनेरी किल्ल्यावर ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा होतो, याच धर्तीवर सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांचा फक्त 19 तारखेला न होता तो 22 तारखेला होत आहे, परंतु सकाळी बालशोभाची म्हणजे पाळण्यामध्ये त्या ठिकाणी पाळण्याचा कार्यक्रम होणार आहे, छोटीशी त्या ठिकाणी मिरवणूक होणार आहे, ढोल ताशा आणि राजस्थानचं पारंपरिक तिथलं जो काही वाद्य आहे त्या वाद्यांच्या ढोल ताशाच्या गजरात सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राजस्थानमधले काही सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे, महाराष्ट्रात काही चांगलं काम करणारे, शिवरायांचा खरा इतिहास मांडणारे अशा नामवंत व्यक्तींना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. असा दिवसभराचा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात कार्यक्रम त्या ठिकाणी राजस्थानमध्ये पार पडला.
बरं दादा, एकंदरीत यामध्ये पुण्यावरून किती लोक येणार आहेत आणि कोणकोणते राजकारणी येणार आहेत, तिथले स्थानिकचे राजकारणी येणार आहेत का काय?
सर्वप्रथम जय शिवराय. मराठा फोर्स, अखंड मराठा समाज व अखंड महाराष्ट्र आणि छत्रपती संभाजी ब्रिगेड यांच्या माध्यमातून आम्ही ही मागच्या 7 वर्षांपासून सुरू केलेली परंपरा ही अखंड ठेवत राहावी त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. तसेच आज आपण प्रत्येक जण म्हणतो की शिवराय मनामनात आणि शिवजयंती घराघरात, तर ह्या गोष्टीचा ह्या थीमवरती आम्ही हा कार्यक्रम घेत आहोत. कारण राजस्थानमध्ये घेण्याचा हा एक खूप ऐतिहासिक वारसा लाभलेली ही भूमी आहे. महाराणा प्रताप यांच्या पावनभूमीमध्ये आम्ही हा उत्सव याच्यासाठी साजरा करतोय, कारण महाराणा प्रताप यांचेच काही गुण वगैरे घेऊन छत्रपती शिवरायांनी जे आपल्या महाराष्ट्राला, आपल्या भारताला परकीयांपासून जे स्वातंत्र्य निर्माण करून दिलं, हे सर्व आपल्या भारतवासियांना समजलं पाहिजे. त्यांचा वैचारिक वारसा विचारात, कारण आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण भारताकडे वळून जर पाहिलं तर विचारांचा वारसा खूप कमी राहिलेला आहे. त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांचा जो विचारांचा वारसा प्रत्येक नवीन पिढी तयार होत आहे त्या पिढींमध्ये पोहोचला पाहिजे. ह्या थीमवरती आम्ही सर्वजण प्रत्येकांच्या मनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि जे आपण शिवजयंती तिथं साजरी करणार आहोत, तर आम्ही एवढंच सर्व शिवप्रेमींना, भारतवासियांना आव्हान करतोय. फक्त महाराष्ट्रवासीच नाही तर भारतवासियांना आव्हान करत आहोत. येणाऱ्या 22 तारखेला खूप मोठ्या संख्येने आपण तिथे उपस्थित राहावे. जसा की आपण प्रश्न केला की महाराष्ट्रातून किती तिथे लोक येतील, जर शिवरायांचं नाव जर घेतलं तर 18 पगड जातीचं, सर्व जाती धर्मांचं प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज, इथं संख्या ही मोजली जाणार नाहीये, कारण आपण संख्येपुरते मर्यादित नाहीयेत, तर असंख्य असे लोक तिथे वेळेवर तिथे पोहोचणार आहेत. त्यामुळे आम्ही सांगू पण शकत नाहीये की किती लोक पोहोचतील, तरी एक साधारणतः अंदाजा मानला तर 4 ते 5 हजार लोक तिथं अवश्य पोहोचतील असं आमची कामना आहे. कारण आम्ही संख्येवरती न जाता आम्ही फक्त शिवरायांच्या बाबतीत प्रेम असणारे जे शिवाजी महाराजांचे जे अनुयायी आहेत ते 100%, कारण इथे 18 पगड जातीतला मावळा हा तिथं उपस्थित राहील हे आम्हाला गॅरंटी आहे.
नक्कीच धन्यवाद दादा दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. नक्कीच भारतात
संदेश घेऊन आणि अशा अपेक्षा घेऊन मराठा क्रांती, मराठा टायगर फोर्स कडून आता भारत पाक सीमेच्या लगत असणाऱ्या तनोटराय माता मंदिर या ठिकाणी शिवजयंती यावर्षी साजरी करण्यात येणार आहे. नेमकी कशी संकल्पना असणार आहे, कसं नियोजन असणार आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगणार, कशा पद्धतीने नियोजन?
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती हा राष्ट्रीय सण झाला पाहिजे म्हणून गेले कित्येक वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करतोय. पण प्रयत्न करत असताना संपूर्ण देशभरात सर्वत्र शिवाजी महाराजांची जयंती साजरी व्हावी हे आम्हीच ठरवलं. हे आम्ही ठरवलं असताना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या वर्षी 19 फेब्रुवारीला जी आहे त्याच धर्तीवर 22 फेब्रुवारी 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती थेट राजस्थानमध्ये जैसलमेर जिल्ह्यात तनोटराय माता मंदिर, भारत पाकिस्तान सीमेच्या अगदी बाजूला असणाऱ्या तनोटराय माता मंदिरामध्ये आपले भारतीय लष्करातील जवान अधिकारी तसेच सीमा सुरक्षा बलातील जवान आणि अधिकारी यांच्या सोबत राहून आपण त्या ठिकाणी तो कार्यक्रमाची आखणी केलेली आहे. त्या ठिकाणी 22 फेब्रुवारीचे कार्यक्रम करतो.
त्याच मंदिरात
काय असतं की तनोटराय माता मंदिरामध्ये एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये जवळजवळ भारत देशातील 7-8 राज्यातील लोक रोज त्या ठिकाणी पर्यटन स्थळ असल्यामुळे येत असतात. कारण आजूबाजूला त्या ठिकाणी लोंगेवाला पोस्ट असेल, म्हणजे 1978 साली लढाई झाली आणि परिसर त्या ठिकाणचा एकदम असे पर्यटन स्थळ असल्यामुळे लोक येतात. तर जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती आणि देशभरात त्यांची जयंती साजरी होती हे समजावं, हे कळावं आणि त्याच्यातून त्यांना ती प्रेरणा मिळावी म्हणून त्या ठिकाणी आम्ही ती साजरी करतोय. सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना देशातील सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना शिवाजी महाराजांची प्रेरणा मिळावी आणि त्यांचं मनोबल आणि आत्मबल वाढावं त्या उद्देशाने आपण त्या मंदिराच्या परिसरात आपण करतोय जयंतीचा कार्यक्रम यावर्षी.
त्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात नियोजन यामध्ये सहभागी होणार आहेत
साधारणतः महाराष्ट्रातून 400 ते 500 लोक त्या ठिकाणी येऊ शकतात असा आमचा अंदाज आहे. पण त्या ठिकाणचे लोकलचे जे शिवप्रेमी म्हणून असणार आहेत असे साधारणतः 2 ते 3 हजार लोक, म्हणजे टोटल एक 4000च्या आसपास संख्या शिवप्रेमी म्हणून त्या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित होऊ शकतात.
कोणाकोणाला निमंत्रण?
आपण त्या ठिकाणी राजस्थानचे जे काही राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उच्च दर्जावर कामं करणारी जे मंडळी आहेत त्यांना निमंत्रित केलेलं आहे. तसंच महाराष्ट्रातून सुद्धा आपण चांगले सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींना आपण त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. पण जे येतील तेव्हा ते आपल्याला समजेल की कोण येत आहेत. आपण निमंत्रित बऱ्यापैकी लोकांना केलेलं आहे.
पुण्यामध्ये देखील 19 तारखेला साजरी.
पुण्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून 19 फेब्रुवारीला फार मोठा म्हणजे या ठिकाणी जल्लोष आणि शिवजयंती लोकोत्सव या ठिकाणी होत असतो. त्यामुळं काही लोक बाहेर करतात आणि काही लोक या ठिकाणी करतात, पण जयंती साजरी ही सर्वत्र होती.
काय संदेश देण्याचा प्रयत्न करणार आहात याची?
या शिवजयंतीच्या माध्यमातून लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांची विचाराची प्रेरणा घेऊन सर्व धर्म समभाव आणि 18 पगड जाती 12 बलुतेदारांच्या सर्वांनी एकत्र राहावं, जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं जे राज्य होतं स्वराज्य, त्याच प्रकारचं आत्ताचंही राज्य असावं, या एवढेच फक्त आम्ही लोकांना आवाहन करतो की त्या प्रकारचा संदेश आम्ही लोकांना देऊ इच्छितो.
तरी पण आपण पाहिलं की भारत पाकच्या सीमेच्या लगत असणाऱ्या या तनोटराय माता मंदिराजवळ शिवजयंती साजरा करण्याची त्यांची प्रेरणा आहे. मात्र अशाच सोबत आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रातील आणि देशातील जनता जी आहे ती एकत्रित राहिली आहे. सलोखा जो आहे तो राहावा या दृष्टीकोन त्यांच्याकडून मागणी आणि संदेश देण्याचा प्रयत्न करतात.
नाही.
जल्लोषात साजरा जाते. त्यासोबत काही संभाजी पदाधिकारी आहेत. काय आणि सांगा.
पहिलं जय श्रीराम, जय श्री मॅडम, तुम्ही विचारलं कशा प्रकारे साजरी करायला पाहिजे, तर आपण संपूर्ण मराठी लोक आहात, तर आपल्याला शिवाजी महाराज काय होते हे सांगायची गरज नाही. परंतु की आपला जे शिवाजी महाराज होते ह्यांनी जे कार्य केलं, हे जे टोटली जो समाज आहे तो एकत्रित आणण्याचं काम केलं, बाहेरच्या परकीय आक्रमणाला त्यांनी जे रोखून धरलं, त्याच्यामुळे जो आपला समाज टिकून आहे, तर सर्व देशवासियांना त्यांच्या म्हणजे त्यांनी जे काम कार्य केलेलं आहे ते सगळ्यांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे. त्यानुसार आम्ही ते काम चालू केलेलं आहे. त्याची आता सध्या सुरुवात आहे. त्या प्रकारे आम्ही हे काम पुढे चालू ठेवणार आहे.
तुम्ही बोलतो.
या कार्यक्रमामध्ये साधारणतः 2 ते 3 हजार पेक्षा जास्त लोक सहभागी होण्याची शक्यता आहे असा आमचा अंदाज आहे. कारण आम्ही तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती राजस्थानच्या तिथं तर करतोच आहोत, पण भविष्यातलं आमचं स्वप्न आहे की महाराजांना आम्ही नौदलाच्या सोबत सुद्धा समुद्रामध्ये पण महाराजांची जयंती आम्ही त्यांच्यासोबत साजरी करू.
नियोजन कसं असणार?
नियोजन म्हणजे त्या ठिकाणी जो कार्यक्रम आहे, ज्या प्रकारे या ठिकाणी जसे शिवजयंतीचे कार्यक्रम होतात तशाच पद्धतीचा फक्त त्या ठिकाणी कार्यक्रम आहे, इतकंच नियोजन आहे. नियोजनामध्ये आम्ही जसे की दिवसभर वेगवेगळे कार्यक्रम असतील, आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सोबतच रक्तदान शिबिर असेल, पुरस्कार वितरण सोहळा असेल किंवा वेगवेगळ्या दोन्ही राज्यांमधले आपण काही प्रमुख अतिथी म्हणून त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे, त्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम होणार आहे.
कोणाकोणाला तिथे आमंत्रित?
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आहे. तिथल्या सगळ्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी आहे, महाराष्ट्रातली सामाजिक क्षेत्रात राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी आहे आणि राजस्थानचे राज्यपाल हे तिथले प्रमुख अतिथी आहेत, त्यांच्याच अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम पार पडेल. मला या माध्यमातून एवढीच विनंती करायची की जो जो शिवप्रेमी आज महाराष्ट्रामध्ये शिवजन्मोत्सव साजरा करतोय त्या तमाम शिवप्रेमींनी सुद्धा राजस्थानला आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा हा शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यासाठी यावा आणि हा लोकोत्सव व्हावा, शिवजयंती उत्सव हा राष्ट्रीय सण व्हावा अशी सरकारला सुद्धा या माध्यमातून विनंती आहे. त्यांनी सुद्धा तो मनावर घ्यावा अशी अपेक्षा आहे.
नागरिकांना शिवजयंती काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी ही आता जगमान्य झालेली आहे. ज्याप्रमाणे संपूर्ण जग ही तारखेवर चालतं त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही संपूर्ण महाराष्ट्रात तारखेप्रमाणे साजरी होत असताना चाललंय. त्यामुळं आज प्रत्येक घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी होत आहे. परंतु महाराष्ट्रात शिवजयंती साजरी न करता शिवाजी महाराज करतो अख्ख्या जगाला माहीत व्हावं त्या उद्देशानं गेल्या 4 वर्षापासून सातत्यानं मराठा टायगर फोर्स आणि त्यांना संलग्न असलेली संस्था या महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा शिवजयंती साजरी करत आहेत. आणि आता राजस्थानमध्ये पाकिस्तान भारत बॉर्डरवरती ही शिवजयंती साजरी होत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींनी या शिवजयंतीमध्ये सहभाग घेऊन महाराष्ट्राचा जो अभिमान स्वाभिमान आहे तो जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये या निमित्तानं पोहोचवण्याचं आवाहन आहे.